नमस्कार. मीन राशीचे राशीभविष्य सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार मीन राशीच्या लोकांसाठी हा महिना सरासरी फलदायी राहण्याची शक्यता आहे. शनी महाराज संपूर्ण महिनाभर तुमच्या राशीत राहतील आणि मंगळ महिन्याच्या सुरुवातीला सातव्या घरात असेल, तर रवी, बुध आणि केतू महिन्याच्या सुरुवातीला सहाव्या घरात, शुक्र पाचव्या घरात, गुरु महिनाभर चौथ्या घरात आणि राहू संपूर्ण महिनाभर बाराव्या घरात असतील. परिणामी या महिन्यात तुम्हाला आरोग्य समस्याबद्दल विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण आरोग्य समस्या वाढण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना चढ उतारांनी भरलेला असेल. तुमचे उत्पन्न चांगले असेल, परंतु खर्च त्यापेक्षा जास्त असेल. अशा परिस्थितीत आर्थिक जीवनात चढ उतार येऊ शकतात. महिन्याचा उत्तरार्ध तुलनेने अनुकूल असू शकतो. कौटुंबिक जीवनात सुख शांती मिळण्याची शक्यता आहे, परंतु वैवाहिक संबंधामध्ये तणाव आणि संघर्ष असू शकतो. विशेषतः महिन्याचा पहिला भाग कमकुवत दिसतो. महिन्याचा पहिला भाग प्रेम संबंधासाठी अनुकूल राहील. दुसरा भाग देखील ठीक राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या नात्यातील बराचसा वेळ एकमेकांसोबत घालवायला आवडेल. विद्यार्थ्यांसाठी महिना सरासरी असेल. तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. नोकरी करणाऱ्यांना चांगले परिणाम मिळतील. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या भागात व्यवसायाच्या दृष्टीने महिना सरासरी असण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना ठीक राहील. दहाव्या घराचा स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण महिनाभर चौथ्या घरात बसून दहाव्या घराकडे पाहतील, ज्यामुळे नोकरीतील तुमचे स्थान मजबूत होईल. तुमच्या कामाची प्रशंसा तुम्हाला मिळेल आणि तुमचा अनुभवही मजबूत असेल. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू सहाव्या घरात बसतील, ज्यामुळे काही समस्या निर्माण होतील आणि काही विरोधक तुमच्या विरोधात सक्रिय असतील. परंतु पंधराव्या स्थानावरून बुध आणि सतराव्या स्थानावरून रवी सहाव्या स्थानावरून निघून सातव्या स्थानावर आल्याने या समस्या संपतील आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश आणि पदोन्नती मिळेल. पंधराव्या स्थानावर शुक्र आणि सहाव्या स्थानावर केतूच्या युतीत असेल आणि अशा परिस्थितीत तुम्हाला महिला कर्मचाऱ्यांशी चांगले वागावे लागेल, जेणेकरून तुम्हाला कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी महिना सरासरी राहील. सातव्या स्थानाचा स्वामी बुध महाराज सहाव्या स्थानावरून असल्याने व्यवसायात चढ उतार येईल आणि खर्च वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज सातव्या स्थानावरून असतील आणि पहिल्या स्थानावर बसलेल्या शनिदेवाच्या प्रभावाखाली असतील, ज्यामुळे व्यवसायात चढ उतार येतील. परंतु जर तुम्ही तांत्रिक काम केले तर तुम्हाला मोठ्या यशाची संधी मिळेल. तेराव्या स्थानावर मंगळ आठव्या स्थानावर जाईल. सतरा तारखेपर्यंत बुध आणि सूर्य तुमच्या सातव्या घरात येतील. तेव्हापासून व्यवसायासाठी सर्वोत्तम काळ सुरू होईल आणि तुम्ही काही नवीन योजना सुरू करू शकता. जर तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर हा महिना तुमच्यासाठी सरासरी फलदायी राहील. तुम्ही कमाई करत राहाल, परंतु खर्च त्यापेक्षा खूप जास्त असेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला रवी, बुध आणि केतू सहाव्या घरात एकत्र येतील, ज्यामुळे तुमचे खर्च वाढतील. राहू संपूर्ण महिना बाराव्या घरात बसलेला राहील, ज्यामुळे तुमचे खर्च पुन्हा वाढतील. चौथ्या घरात बसलेला गुरु महाराज बाराव्या घराकडे पाहून शुभकार्य आणि पूजा करण्यात खर्च करेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर दबाव येईल.
महिन्याच्या सुरुवातीपासून पाचव्या घरात बसलेला शुक्र महाराज अकराव्या घराकडे पाहून तुमचे उत्पन्न वाढवत राहील, परंतु अनेक ग्रहांच्या प्रभावामुळे खर्च वाढण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला मंगळ आठव्या घरात येईल आणि तिथून तुमच्या आदर्श आणि दुसऱ्या घरावरही लक्ष ठेवेल, त्यामुळे अचानक पैसे मिळवण्याची शक्यता आहे. तुमच्या वैयक्तिक प्रयत्नामधूनही तुम्हाला पैसे मिळतील. काही प्रकारची वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्याची शक्यता आहे आणि अनपेक्षितपणे पैसे मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यानंतर पंधरा तारखेपासून शुक्र सहाव्या घरात येईल आणि तुमचे खर्च वाढवेल आणि तुम्ही मौज मजेवर आणि चैनीच्या वस्तूवर मोकळेपणाने पैसे खर्च कराल, ज्यामुळे तुमच्यावर पुन्हा काही दबाव येईल. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण महिनाभर तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे लक्ष द्यावे लागेल. गुंतवणुकीसाठी महिना चांगला आहे. सप्टेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना थोडा कमकुवत राहण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला या संपूर्ण महिन्यात तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल, अन्यथा थोडीशी निष्काळजीपणा देखील तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. राहू महाराज संपूर्ण महिना तुमच्या बाराव्या घरात राहतील. त्यानंतर शनी महाराज देखील संपूर्ण महिना तुमच्या राशीत राहतील. केतू सहाव्या घरात आणि गुरु चौथ्या घरात राहतील. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज सातव्या घरात बसून तुमच्या राशीकडे पाहतील. जिथे शनी महाराज बसतील या ग्रहाच्या प्रभावामुळे कोणत्याही प्रकारची दुखापत आणि समस्या तुम्हाला शारीरिक त्रास देऊ शकते. सूर्य बुधासह केतू सोबत युती करेल आणि सहाव्या घरात बसेल, जे तुमच्या आरोग्याच्या समस्या वाढवण्याचे काम करू शकते. त्याचवेळी राहू बाराव्या घरात बसून डोळ्यांचे आजार आणि झोपेशी संबंधित समस्या देऊ शकतो. त्यानंतर मंगळ तेराव्या घरात बसून आठव्या घरात जाऊ शकतो आणि कोणत्याही प्रकारची दुखापत होण्याची शक्यता वाढवू शकते, म्हणून तुम्हाला वाहन काळजीपूर्वक चालवावे लागेल. त्यानंतर सूर्य आणि बुध सातव्या घरात येतील आणि शनी त्यांच्यावर दृष्टी ठेवेल, ज्यामुळे पोटाशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. आणि पंधरा तारखेपासून शुक्र देखील सहाव्या घरात येईल, ज्यामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्या पुन्हा वाढू शकतात. म्हणून या महिन्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आवश्यक असल्यास डॉक्टरांशी संपर्क साधा आणि उपचार घ्या आणि तुमची दिनचर्या देखील सुधारा. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर महिना तुमच्यासाठी आनंदाने भरलेला राहणार आहे. प्रेमाचा गुरु शुक्र पाचव्या घरात असेल, जो पंधरा तारखेपर्यंत तुमच्या पाचव्या घरात परिणाम करेल. अशा परिस्थितीत तुमच्या आत प्रेमाची भावना वाढत राहील आणि तुमचे प्रेम फुलेल. तुम्ही तुमच्या प्रियकराला अधिकाधिक वेळ द्याल आणि तुमचे पूर्ण लक्ष तुमचे प्रेमसंबंध सुधारण्यावर आणि ते उत्तम बनवण्यावर असेल. हा महिना तुमचे प्रेम वाढवण्याचे काम करेल, म्हणून या महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा पुरेपूर आनंद घ्याल. पंधरा तारखेला शुक्र सहाव्या घरात जाईल, ज्यामुळे काही किरकोळ समस्या निर्माण होतील, तरीही या महिन्यात प्रेमसंबंध वाढतील आणि तुम्ही चांगले क्षण घालवाल. वैवाहिक संबंधाबद्दल बोलायचे झाले तर महिन्याच्या सुरुवातीला मंगळ सातव्या घरात असेल आणि शनी महाराज पहिल्या घरात बसून सातव्या घरात पाहतील. अशा परिस्थितीत वैवाहिक संबंधामध्ये तणाव आणि संघर्ष निर्माण होईल. तसेच आरोग्याच्या समस्या जोडीदाराला त्रास देतील, जे तुमच्यासाठी चिंतेचे कारण देखील ठरू शकतात. त्यानंतर तेरा तारखेला मंगळ आठव्या घरात आणि पंधरा तारखेला बुध आणि सतरा तारखेला सूर्य सातव्या घरात येईल, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचे वर्तन चांगले राहील.
परंतु सासरच्या लोकांशी भांडणे वाढू शकतात. या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागेल. सप्टेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी चांगला असण्याची शक्यता आहे. दुसऱ्या घराचे स्वामी मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला सातव्या घरात बसून दुसऱ्या घराकडे आणि पहिल्या घराकडे पाहतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळेल, परंतु शनी आणि मंगळचा संस्थापक योगामुळे तुमच्यात भांडणे होणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. बृहस्पती महाराज संपूर्ण महिनाभर चौथ्या घरात बसतील आणि सर्वांना कुटुंबात सुसंवाद स्थापित करण्यास मदत करतील आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढवतील. या महिन्यात तुमच्या भावंडाशी तुमचे नाते गोड होईल. तुम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम वाटेल आणि ते तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी ते तुम्हाला साथ देतील. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या भावंडांना काही समस्या येऊ शकतात, म्हणून त्या काळात त्यांच्याशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा. जरी ते थोडे चिडचिडे झाले तरी त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्या समस्या सोडवण्यास मदत म्हणून त्यांच्याशी पाठीशी उभे राहा. ही तुमची नैतिक जबाबदारी देखील बनते. तेरा तारखेपासून मंगळ महाराज आठव्या घरात जातील आणि तिथून तुमचे दुसरे घर दिसेल, ज्यामुळे तुम्हाला ज्यामुळे कुटुंबाला फायदा होईल, परंतु नात्यामध्ये काही तणाव वाढवू शकतो, म्हणून याकडे लक्ष नक्की द्या. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी. गुरुवारी उद्यानात किंवा मंदिरात केळी आणि पिंपळाचे झाड लावावे. मंगळवारी लहान मुलांना गूळ आणि हरभरा प्रसाद वाटावा. सोमवारी रुद्राभिषेक करणे खूप फायदेशीर ठरेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.